Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चविष्ट असं सुक्कं मटण कसं करायचं ते पाहणार आहे. बिना पाणी घालता अंगच्या पाण्यात हे शिजवलेलं आहे. बघा, मटणाला पाणी सुटतं त्यामध्येच हे मटण आपण शिजवलेलं आहे आणि मस्त असं झणझणीत एकदम चविष्ट असं हे मटण आपण बनवलेलं आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं हे मटण झालेलं आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे बघा, सुक्कं मटण बनवण्यासाठी इथे एक किलो मी मटण घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे सुरुवातीला मटण मी, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. त्यामध्ये हळद घालायची आहे आणि दोन चमचे मी इथे या चमच्याने मीठ घालते चवीनुसार, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला. आता हे हळद आणि मीठ मटणाला आपल्याला सगळं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. मी इथे बघा मटणाला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण मटण शिजायला घालणार आहे. त्यासाठी पातेलं घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक मोठी पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल थोडं गरम झालं की इथे मी दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. असा बारीक चिरून घेतला की कांदा लवकर परतला जातो. बघा, कांदा मी एकदम असा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने सतत हलवत. इथे बघू शकताय या पद्धतीने मी कांदा चांगला परतून घेतलेला आहे. कांदा छान भाजला की त्यामध्ये हळद आणि मीठ लावलेलं मटण घालायचं आणि व्यवस्थित असं दोन ते तीन मिनटं आपल्याला यामध्ये हे मटण आपलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये बघा मटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान परतलं पाहिजे. बघा यामध्ये या पद्धतीने मी व्यवस्थित असं मटण हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं बघा मटणाचा कलर पण चेंज झालेला आहे आणि छान असं तीन ते चार मिनटात मटण परतलेलं आहे. याला पाणी सुटायला लागलेलं आहे. बघा तीन ते चार मिनटं चांगलं हाय फ्लेमवर मी परतून घेतलेलं आहे. आता त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये वरून पाणी घालायचं. इथे बघा वर ताटामध्ये असं पाणी घालायचं म्हणजे वरच्या पाण्यामुळे खालच्या आपल्या मटणाला अजून पाणी सुटतं, त्यामुळे वर असं पाणी घालायचं आणि मीडियम फ्लेमवर आपण याला शिजत ठेवणार आहे. आपलं इकडे मटण शिजतंय तोवर आपण मसाला बघूया. इथे बघा मसाला मी एक वाटी सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे. एक वाटी, या वाटीने एक वाटी मी सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. थोडेसे दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी इथे एक मसाला वेलची घेतलेली आहे, दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत, दोन ते तीन मिरे घेतलेले आहेत आणि अर्ध मी चक्रीफूल दोन चमचे मी इथे धने घेतलेले आहेत आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. मसाला आपण सुरुवातीला भाजून घेणार आहे, त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी इथे धने घालून घेते आणि सगळा सुका मसाला मी घालून घेणार आहे. सुरुवातीला हा मसाला मी भाजून घेणार आहे. बघू शकताय, सुरुवातीला हा मसाला मी भाजून घेणार आहे. मसाला छान असा मी लो फ्लेमवर भाजून घेणार आहे. बघू शकता इथे मसाला आपला चांगला भाजलेला आहे, तीळ पण चांगले भाजलेले आहेत, काढून घेतलेला आहे. थंड करायचं आणि नंतर त्याच पॅनमध्ये त्याच पॅनमध्ये बघा सुकं खोबरं, आलं आणि आपल्याला इथे लसूण भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान असं भाजलेलं आहे, परतलेलं आहे, त्यामध्ये आलं आणि लसूण घातलेलं आहे. हे पण चांगलं भाजून घ्यायचं. हे पण भाजलेलं आहे. मसाला थंड करायचा आहे. मसाला थंड होतोय तर आपण मटण बघूया. बघा अजून मटणाला पाणी सुटलेलं आहे, वरचं पाणी पण थोडं गरम झालेलं आहे. आता याला अजून एकदा हलवून घ्यायचं, खाली वर करून घ्यायचं या पद्धतीने. बघा मटणाला पाणी सुटलेलं आहे, बघू शकताय. अजिबात याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही तरी पण त्याला पाणी सुटलेलं आहे, अंगचंच पाणी इथे बघू शकताय. असं याला परतून घ्यायचं, खाली वर करून घ्यायचं. बघा या पद्धतीने मी असं परतून घेते. बघा एक मिनटं याला छान असं परतून घ्यायचं आणि नंतर एकदा याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान असं मीडियम फ्लेम करून याला शिजवून घ्यायचं आहे. बघा मी आता याच्यावर ताट ठेवलेलं आहे आणि आपण याला शिजवून घेणार आहे. आता मसाला आपला थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला घालून मी सुरुवातीला सुका मसाला वाटून घेणार आहे. हे वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता खोबरं, लसूण आणि आलं घालणार आहे. आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे वाटीवर, ती पण घातलेली आहे. आणि पाणी घालून छान असा मसाला वाटून घ्यायचा आहे. गरजेनुसार पाणी घालून हा मसाला मी वाटून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने मसाला तयार झालेला आहे. आता थोड्या वेळानंतर बघा इथे बघा वरचं पाणी पण बरंचसं आटलेलं आहे आणि आपण मटण शिजलंय का ते चेक करूया. बघा मी इथे मसाला वाटून घेतल्यानंतर एक वेळ ह्याला छान असं ह हलवून घेतलं होतं. बघा मी आपण चेक करूया आपलं मटण शिजलंय का ते. बघा इथे आपण चेक करायचं आहे. बघा मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता मी दाखवते, गरम आहे. बघा मटण चांगलं शिजलेलं आहे, आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करणार आहे आणि मटणाला आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. आता त्यासाठी कढईमध्ये एक ते दीड पळी मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं आपलं गरम झालेलं आहे, त्यात मी अर्धा चमचा जिरे घालून घेते.
जिरे घालायचे आणि इथे मी तीन मोठे कांदे इथे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचं आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला सोनेरी कलर कलरवर चांगला परतून घ्यायचा आहे. बघा इथे बघू शकता या पद्धतीने मी सतत हलवत कांदा चांगला परतून घेतलेला आहे. चा कांदा चांगला भाजला की आपण त्यामध्ये इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे, घरगुती मसाला. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. मसाला मी यामध्ये कांद्यावर परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये जो आपण वाटण केलेलं आहे, जे वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी सगळं वाटण मी घालते, मिक्सरच्या भांड्यातलं सगळं वाटण मी घालते यामध्ये आणि आपण वाटण पण याच्याबरोबर कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. मी वाटण मिक्स करून घेते याच्याबरोबर आणि चांगलं बघा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि मसाला खाली लागू नये म्हणून याच्यामध्ये थोडंसं मटण शिजलेलं पाणी यामध्ये घालायचं. बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि मटण शिजलेलं पाणी यामध्ये थोडंसं घालते, म्हणजे छान असा तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मसाला आपण भाजलेलाच आहे, पण असा तेल सुटेपर्यंत भाजला की आपल्या भाजीला चव छान लागते. त्यामुळे बघा असा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. छान असा मसाला आपला भाजलेला आहे. त्यामध्ये आता आपण मटण घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत थोडंसं पाणी पण घालायचं आहे, म्हणजे थोडंसं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं आपण शिजत ठेवणार आहे मसाल्याबरोबर मटण. बघा इथे बघा मिक्स करून घेते, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथे बघा मी मिक्स करून घेते, या पद्धतीने सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर थोडंसं ताट ठेवून मी पाच मिनटं याला मसाल्याबरोबर शिजवून घेणार आहे. बघा म्हणजे चव छान लागते मसाल्याबरोबर असं शिजलं की. बघू शकताय तुम्ही छान असं आपलं मटण मसाल्यांबरोबर शिजलेलं आहे. यातलं थोडंसं पाणी पण आटलेलं आहे. छान आपल्याला हवं तसं हे मटण झालेलं आहे. बघू शकताय तरी पण छान आलेले आहे. आता आपलं हे मटण तयार झालेलं आहे. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातलेली आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय कोथिंबीर घातलेली आहे, मी मिक्स करून घेते. इथे आपलं झणझणीत छान असं मटण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे, सर्व करते. बघा हे तुम्ही मटण भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ लागता. झणझणीत एकदम चविष्ट छान मस्त असं हे मटण तयार झालेलं आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. नक्की करून बघा या पद्धतीने, तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त असं आपलं मटण तयार झालेलं आहे. या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. एकदम चविष्ट असं हे मटण होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नक्की या पद्धतीने एकदा मटण करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.